आणि आपले चरित्र नायक आहेत, त्या चरित्र नायकांचा ह्या सगळ्या संत मंडळींशी अतिशय घनिष्ठ असा संबंध आणि ऋणानुबंध होता. आम्ही ही भावंडे सारी येतो झालो भूमीवरी, वदनता ते तारावया, असंच महाराजांचं मुळी म्हणणं होतं. ही भावंड आहोत ना आम्ही. मग 25 असतील, 5 असतील, 50 असतील, पण हे सगळेजण आम्ही कशासाठी आलो इथे? तर तुमच्या कल्याणासाठी आलेलो आहे. मग ह्या सगळ्या मंडळींचा आणि महाराजांचा अतिशय निकटचा संबंध होता. याचा अर्थ महाराज वारंवार ते संत जिथे होते कार्यरत तिथे जात होते अशातला भाग नाही. एका ठाईच बैसून एका वेळेला त्यांनी सगळ्यांची त्यांना भेट घेता येत होती. तर महाराजच म्हणायचे की स्मरण मात्र हीच आमची भेट असते. मग दुपारच्या जेवणाच्या वेळेला जे नैवेद्याचं ताट वाढून आणलेलं आहे ते त्यातलं अन्न ग्रहण करण्याच्या आधी जर मी ह्या सगळ्या माझ्या भावंडांची आठवण केली तर ती सगळी मंडळी माझ्याबरोबर क्षणात जेवायलाही बसतात. अर्थात हे सूक्ष्मातला सगळा कारभार आहे, तो स्थूलातल्या दृष्टीला न दिसणारा कारभार आहे. मग ह्याला आपण व्यवहारात म्हणतो ना, हो टेलिपॅथी आहे आमची, त्यांची वेवलेंथ जुळली, हे फार सर्वसामान्य अतिसामान्य पातळीवरच्या गोष्टी आहेत. टेलिपॅथी आणि वेवलेंथ आणि इंट्युशन हा प्रकार सुद्धा म्हणजेच सहावं इंद्रिय, ज्याला सहाव्या इंद्रियांनी ज्याला काही कळू शकतं असं इंद्रिय, त्याला इंट्युशन म्हणतात, सिक्स सेन्स. तर त्या सिक्स सेन्सच्या पलीकडच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण सिक्स सेन्स म्हणा, टेलिपॅथी म्हणा, वेवलेंथ म्हणा, ह्या अति अति सामान्य गोष्टी आहेत. माणसाला जरा जरी एवढंच काही खुट्ट कळायला लागलं तरी त्याला असं वाटतं की बापरे, माझे हात गगनाला टेकले, कारण मला समजायला लागले. मग चेहऱ्यावर आव असा असतो की मी म्हणजे कोण आणि तुम्ही म्हणजे किती फालतू, कारण मला काहीतरी कळतंय ना, पण तुला काही कळत नाही, कारण त्या फालतू गोष्टी आहेत. त्या लहान मुलांना सुद्धा इंट्युशनच्या द्वारे कळू शकतात, टेलिपॅथीच्या द्वारे कळू शकतात, वेवलेंथच्या द्वारे कळू शकतात. मग ही सगळी भावंड त्या त्या क्षणी एकमेकाला स्मरण मात्रे भेटत होती. त्यातलेच हे गोपाळदास महंत होते. आता हे काळ्या रामाच्या मंदिरामध्ये धुनी लावून बसत असत गोपाळदास महंत, त्यांना भेटायला गजानन महाराज आलेले.
पण कौतुक काय केलंय की ते त्यांच्या जवळ जाऊन बसलेले नाहीयेत त्यांच्या धुनीच्या तिथे, किंवा राम मंदिरात, काळ्या रामाच्या मंदिरात आतमध्ये आसन लावून बसले नाही की तुम्ही पण या जरा शास्त्रचर्चा करू, असं काही नाहीये. राम मंदिरासमोर जो पिंपळाचा पार आहे तिथे जाऊन गजानन महाराज बसलेत आणि इकडे गोपाळदास महंत म्हणतायत की आज माझा बंधू आला वऱ्हाडातून गजानन, जा जा त्यासी भेटा. आणि त्यांनी त्यांना भेटण्यासाठी त्यांच्याबरोबरचे शिष्य होते. अर्थात गोपाळदास महंतांनी कुठलीही शिष्य परंपरा निर्माण केली नाही, पण जे काही सेवा करत होते त्यांची, त्यांच्या एकाला पाठवलं आणि नारळ आणि खडीसाखर देऊन त्याला पाठवलं की हे माझ्या बंधूंना तू दे. म्हणजे इथे प्रत्यक्ष काही भेटायची किंवा त्याला आम्ही येतो तुमच्या पाराजवळ किंवा तुम्ही या काळाराम मंदिराजवळ, असं काही घडलं नाही. हे फक्त आदान प्रदान कसलं होतं, ते सूक्ष्मातलं होतं. मग नारळ आणि खडी साखर गोपाळदास महंतांनी त्या पारावरती पाठवली गजानन महाराजांना. हीच एक हृदय भेट गजानन महाराजांची आणि गोपाळदास महंतांची झाली. मग कोण होते हो हे गोपाळदास महंत? तर हे गोपाळदास महंत कोठे जन्माला आले किंवा कुठून आले याचा थांगपत्ता लागत नाही. त्यांच्या पूर्वजीवनाविषयी कोणतीही माहिती उपलब्ध नाही. नाशिक येथे गोदावरी नदीच्या काठी भाटे यांची धर्मशाळा होती. आता आहे की नाही माहिती नाही, त्यावेळेला होती. त्या धर्मशाळेच्या मागे एक मोठी अशी दलदलीची खाच होती. खाच म्हणजे एक ठराविक काहीतरी असं डबक्यासारखा भाग, त्याला आळवाची खाच असं म्हणत असत. आळवाची म्हणजे काय, तर आता बऱ्याच लोकांना माहिती आहे की नाही माहित नाही मला, की कासाळू नावाची एक आळूची जात असते. अक्षरशः हत्तीच्या काना एवढे मोठी मोठी त्याची पानं होतात, प्रचंड मोठी जाड पानं असतात. आणि ते कासाळू अशा दलदलीच्या जागी फार वेगाने वाढतं आणि त्याचा विस्तार प्रचंड होतो. त्याची उंची पण 5-5 6-6 फुटापर्यंत वाढते त्या कासाळूची. एक एक पान असतं, आळूसारखाच प्रकार आहे. पण त्या आळवाची खास त्याला म्हणत असत, कारण तिथे कासाळूचं रान माजलेलं होतं. आणि त्या दलदलीमध्ये हे गोपाळदास महंत सतत पडून राहिलेले असत त्या चिखलामध्ये, त्या कासाळवाच्या जंगलामध्ये. तर तिथे ते पडून राहिलेले असल्या कारणाने लोक येता जाता ते बघत असत. ते खाच म्हणजे काही मोठं तलाव वगैरे नव्हता, ते थोडंसं डबकच होतं ना छोटंसं, फक्त दलदलीचं डबकं होतं, पाणथळ जागा होती, पाणी नव्हतं त्याच्यामध्ये. तिथे ते सुखेनेव पडलेले असत. बरं, ह्यांना गोपाळदास महंत हे नाव कोणी दिलं ह्याचाही काही थांगपत्ता लागत नाही, कारण त्यांनी स्वतः कधी स्वतःची ओळख मी गोपाळदास महंत अशी करून कधीच दिली नाही.
लोकांनी त्यांना नाव दिलं होतं हे गोपाळदास महंत आहेत. आता महंत पदाची पदवी त्यांना नंतर मिळाली. सुरुवातीला ते कोणतरी असेच वेडाचार करणारे गृहस्थ होते. गृहस्थ तरी कसं म्हणावं, कारण ते संसारी नव्हते. मग ते कोण होते? अवलिया होते, संत होते, सिद्ध होते, साधू होते, गोसावी होते, बैरागी होते, का भिक्षेकरी होते, का ठार वेडे होते, का कोणी रुग्णाईत होते, याबद्दल काहीही माहिती उपलब्ध निदान त्यावेळी तरी लोकांना नव्हती. ज्या वेळेला कमळ उमलतं की नाही चिखलामधनं पूर्णपणे, तेव्हाच त्याचं सौंदर्य आणि त्याच्या भोवती मग ते भुंगे मंडरायला लागतात, कारण त्याच्या रूपाकडे आकर्षित होतात. पण गोपाळदास महंतांचा आविष्कार त्या पद्धतीने अजून झालेला नव्हता. मग त्या खाचरामध्ये ते पडून राहत असत आणि येणाऱ्या जाणाऱ्याला असं वाटत असे की अरे हा आपल्यासारखा मनुष्य आहे, हा या खाचरातल्या दलदलीमध्ये पडलेला आहे, कदाचित नशा केली असेल वगैरे वगैरे असं लोकांना वाटत आहे. मग त्याला बाहेर काढलं पाहिजे. मग हा नित्य उद्योग होता लोकांचा की ते खाचरामध्ये त्या चिखलात पडून राहायचे, आळवाच्या खाचेमध्ये, आणि तिथून लोक त्यांना बाहेर काढायची. पण ते काढल्या काढल्या पुन्हा 5-10 मिनिटातच ते त्या चिखलात जाऊन लोळत असत. असं 3 वर्ष चाललं. 3 वर्ष त्या खाचेमध्ये ते रात्रंदिवस पडलेले असत. त्यावेळेला त्यांच्यातल्या श्रेष्ठत्वाची किंवा अलौकिकत्वाची जाणीव एकाही माणसाला झाली नाही. व्हावी तरी कशी? अंगावर कपडा नाही, नग्न आहेत, देहाचे भान सुटलेलं आहे, काही बोलायचं नाही, काही नाही, काही नाही, शांतपणे पडून राहायचं त्या चिखलामध्ये. मग हे परोपकार आणि प्रेमभावनेने लोक त्यांना बाहेर काढत असत आणि त्यांना चिखलातून बाहेर काढण्याचा प्रकार हा नेहमीच चालत असे. त्यांचा कोणालाही कसलाही त्रास नव्हता. आता त्रास म्हणजे काय? शिव्या देणं, मारणं कोणाला, की तुम्ही चिखलातनं बाहेर काढलं की तुम्हाला थपडा द्यायच्या, लाथा मारायच्या, असंही काही कधी केलं नाही ते. जड शिळेसारखं ते पडून राहिलेले असत. त्रास कोणताच नव्हता, कसली बडबड नव्हती, काहीच नव्हतं, कसले अंगविक्षेप नव्हते, हातवारे नव्हते, काहीही प्रकार नव्हता. त्यामुळे लोक काय एखाद्या मढ्याला बाहेर काढावं तसं त्यांना त्या चिखलातनं बाहेर काढत असत. ते काहीही बोलतही नसत आणि खात पितही नसत. मुळात त्यांचं देहभानच हरवलेलं होतं. याचं कारणच असं होतं की ते उन्मनी अवस्थेमध्ये त्या वेळेला होते. म्हणजे जो ट्रान्स अवस्था आपण म्हणतो त्याच्यामध्येच त्या शून्यामध्ये हरवलेले हे गोपाळदास महंत होते. म्हणजे आपल्या महाराजांची जी अवस्था होती की नाही जीवनमुक्त सिद्ध योग्याची, तीच अवस्था गोपाळदास महाराजांची होती.
पडून राहिलेले असताना कधी कधी त्यांच्या अंगाभोवती सर्पांचं सुद्धा वेटोळं पडलेलं असायचं आणि त्यांच्या अंगावरती सुद्धा कधी कधी सर्प वावरायचे. म्हणजे ते पाणसाप असतील किंवा आणखीन काही असतील त्या खाचेमध्ये असलेले, ते साप पाहून लोक त्यांना हात लावायला धजावत नसत. असं जवळजवळ जेव्हा 3 वर्ष चाललं तेव्हा नंतर असं काही जणांना वाटलं की अरे हा तर निर्भय आहे आणि आपण ह्याला पुन्हा बाहेर काढल्यानंतर हा परत त्या चिखलामध्ये पडून राहतोय. इथे साप आहेत, विंचू आहेत, सगळंच आहे, पण तरी सुद्धा ते त्याच्या अंगावर खेळतायत, त्याला त्याची भीती वाटत नाही. हा निर्भय आहे. आणि जो निर्भय आहे ह्या पद्धतीने, कारण तो एक चमत्कारच होता ना की अंगावर सर्प आहेत तरी सुद्धा ह्या माणसाला त्याचं काही देहभान नाहीये, म्हणजे तिथे काहीतरी श्रेष्ठत्व आहे असंही काही जणांना वाटायला लागलं. आता माणसाच्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी कधी ना कधीतरी त्याला अनुभवायस येतात. कोणत्या? कोणीतरी आहे तिथं आणि काहीतरी आहे इथं. आता ह्या दोन टर्म मध्ये आपण काय बघायला पाहिजे की कोणीतरी आहे तिथं म्हणजे हा भीतीचा भाग झाला की कोणतरी डोकावतंय का, किंवा अचानकपणे घरामध्ये एकटा आहे आणि कोणीतरी त्या खोलीत वावरतंय असं वाटणं, भास आहे, सगळे मनाचे खेळ आहेत. पण कुणीतरी आहे तिथं. अंधारामध्ये सुद्धा माणसं जेव्हा बाहेर जातात किंवा त्यांना अंधार सामोरा येतो तेव्हा कोणीतरी असेल तिथं किंवा कोणीतरी आहे तिथे ही भावना मनामध्ये प्रबळ होते की अंधाराला सुद्धा डोळे आहेत, आपल्याला पाहताय कोणतरी. आणि हा कमकुवत मनस्थितीचा भाग आहे. निडर माणसांना त्याचं काही वाटत नाही, अंधार असो नाही तर काही असो, पुराणी हवेली असो नाहीतर भूतांचा वाडा असो नाहीतर काही असो, त्याला त्याचं काही वाटत नाही. पण कोणीतरी आहे तिथं या भावनेपोटी जी भीती बाळगली जाते त्यांनी मग काळीज लक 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 व्हायला लागतं, अंगाला कापरं सुटतं, अंगावर काटा येतो. हे सगळ्या मनाचे खेळ आहेत. भीतीचा शहारा निर्माण होणं कोणीतरी आहे तिथं या पोटी आणि काहीतरी आहे इथं म्हणजेच काय की समोर जे दिसतंय त्याच्याकडे निर्भयता आहे. त्याला पुन्हा चिखलातनं बाहेर काढलं तरी तो चिखलातच लोळतोय पुन्हा, तो त्याच्या निजानंदात रंगलेला आहे, आपल्याला त्याचा काडी मात्र कवडी मात्र त्रास नाही. असे हे गोपाळदास महंत. अर्थात त्यांना गोपाळदास कोणी म्हटलं पहिल्यांदा, महंत कोणी म्हटलं, ह्याचाही काही उल्लेख कुठे सापडत नाही. मग मंडळींना असं वाटलं शेवटी एक दिवस की नाशिकमधलीच काही मंडळी होती, दत्तोपंत चाफेकर नांदगावकर आणि इतर काही मंडळी, यांनी त्यांना चिखलातून बाहेर काढायचा चंग बांधला की नाही नाही, आता किती वर्ष हा लोळत पडणारे माणूस इथे या चिखलामध्ये, आपण यांना बाहेर काढूया. आणि ठरल्याप्रमाणे मंडळींनी त्यांना चिखलातून बाहेर काढलं. पण त्यांचा निश्चय काय होता, चिखलातून बाहेर काढायचं पण इथे ठेवायचं नाही आसपास, कारण पुन्हा जाऊन पडतील चिखलात स्वतःच्या इच्छेने. आपण त्यांना राम मंदिरात घेऊन जाऊया. कुठल्या राम मंदिरात, तर काळ्या रामाच्या मंदिरामध्ये. मग हे सगळ्या मंडळींनी त्यांना जबरदस्ती त्या चिखलातनं बाहेर काढलं, गोदावरीच्या तीरावर नेलं, यथेच्छ त्यांना आंघोळ घातली, ते सगळं बरबटलेलं अंग त्यांचं स्वच्छ केलं आणि त्यांच्या मनाविरुद्ध असेना किंवा जबरदस्तीने असेना त्यांना काळ्या रामाच्या मंदिरामध्ये मंडळी नाशिकमधले घेऊन आले. नाशिकमध्येच अर्थात ही लीला चाललेली होती. काळ्या रामाच्या मंदिराच्या आवारामध्ये ज्या काही ओवऱ्या होत्या, आता त्यावेळेला आवार होता, आता आहे की नाही माहिती नाही, मी बरेच वर्षात काळ्या रामा मंदिरात गेलेलो नाही. त्यावेळचं म्हणजे 1900 सालातलं जे एक राम मंदिर होतं काळ्या रामाचं, त्याच्यामध्ये आता काळानुरूप पुष्कळ बदल झाला असेल, तर तिथल्या एका ओवरीमध्ये मंडळींनी आणून त्यांना उभं केलं. आता अपेक्षा काय होती की तिथे येऊन त्यांना उभं केलंय आपण, तर ते खाली तरी बसतील. पण त्याच्याही वरताण गोपाळदास महंतांनी लीला केली की ते त्या उभ्या होते ज्या जागी त्यांना उभं केलं त्याच जागेवरती ते 1.5 वर्ष तब्बल उभे राहिले, बसण्याचं नाव नाही. आपण हल्ली इकडे सोशल मीडियावर बघतो खडेश्वरी बाबा हे एक प्रकार असतो आपण त्याच्यामध्ये, ते सतत खडेच असतात, उभेच असतात आणि कुठेतरी एक तो असा झोपाळ्यासारखी एक फळी टांगलेली असते, विश्रांती घ्यायची तर त्या फळीवरती हात ठेवून दोन्ही विश्रांती घ्यायची, पण बसायचं नाही, त्या फळीवर पण बसायचं नाही. इथं फळी नव्हती, दोरे नव्हते, झोपाळे नव्हते, काही नव्हते. तुम्ही जसं आणून मला या ओरीवर उभं केलं तसं पुतळ्यासारखं गोपाळदास महंत तिथे उभे राहिले 1.5 वर्ष तब्बल पुढचे. आता विचार करून बघा, हे सर्वसामान्य माणसाला शक्य आहे का? मग 1.5 वर्ष उभे राहिलेत, बोलत काहीच नाहीत. मग बोलत काही नाही याचा अर्थ काय होतो की आपण काहीही विचारलं तरी सुद्धा काही बोलायचं नाही, म्हणजे मुकेपणाचे बोलणे ज्याचे तोची जाणे, ऐसे रीती संवादने नवती वायफळ बडबड, आयशा लक्षणे जाणणे अवधूत योगिया. मग वायफळ बडबड नाही, मुकेपणाचं काही लक्षण मुकेपणाचं नाही, बोलायचं काही नाही. मग अवधूत योग्याची जी काही उपाधी असतात ते लोक त्यांना चिकटवायला लागले की बाबा इथं काहीतरी आहे बरं का.
मग पुढे झालं काय की जबरदस्तीने लोक त्यांना अन्न आणून भरवायला लागले, पण ते कधीही खात नसत, ते थुंकून देत असत ते सगळं अन्न. आणि ते अन्न थुंकून दिल्यानंतर पुन्हा मग त्यांना साफसूफ करावं लागत असे, कारण मग तो सगळाच अन्नाचा सडा ते अंगावरती स्वतःच्या सुद्धा थुंकत असत. इतकी त्यांची अवस्था उन्मनी अवस्थेला पोहोचलेली होती. आता एक लक्षात घेऊया आपण, मगाशी आपण म्हटलं की हे सगळे त्यावेळेला जे संत अवतरित झालेले होते त्याच्यामध्ये एक संत असे होते की माधवनाथ महाराज. चित्रकूट करबीचे हे माधवनाथ महाराज होते. त्यांचा शिष्यगण माधवनाथ महाराजांचा मध्य प्रदेशातल्या माळवा प्रांतामध्ये अफाट शिष्यगण आहे अजूनही, आणि उत्तरोत्तर तो वाढतो आहे. अनेकांचं श्रद्धास्थान हे माधवनाथ महाराज आहेत. तर या माधवनाथ महाराजांचं या गोपाळदास महंतावरती अतिशय जीवापाड प्रेम होत. खरा तो प्रेमा होता तो, ना धरी लोभ मनी, कुठल्याही लोभापोटी माधवनाथ महाराज त्यांच्याकडे येत नव्हते, कारण दोघांचंही श्रेष्ठत्व एक समान होतं, अलौकिक होतं. मग माधवनाथ महाराज जेव्हा गोपाळदास महंतांच्या दर्शनाला येत असत त्यावेळेला त्यांची ती सांकेतिक भाषा चालू असते. खुणा करणं, हातवारे करणं, अंगविक्षेप करणं, ह्या पद्धतीने ते संभाषण चालत असे. कारण गोपाळदास महंत काही बोलतच नव्हते, माधवनाथ महाराज बोलत असत, पण इथं काही संवादच नाही ना. मग शब्दे विणू संवादू आहे हा. मग हा शब्दे विणू संवादू आपल्या गजानन महाराजांच्या बरोबर सुद्धा माधवनाथ महाराजांचा आणि गोपाळदास महाराजांचा सतत चालू असायचा. माधवनाथ महाराज चित्रकूटला, गोपाळदास महंत नाशिकला आणि आपले गजानन महाराज शेगावला. तिथूनच या सगळ्यांचे जे काही वार्तालाप चालत असत, जे काही संवाद चालत असत, अर्थात ते गूढवादाचे संवाद होते, प्रापंचिक संवाद नव्हते कधी, किंवा शिष्यगणांची संख्या तुमची किती वाढली, आमची किती वाढली असंही काही नव्हतं. मुळातच आपण पाहिलं की या लोकांना शिष्य निर्माण करण्यामध्ये काहीच स्वारस्य नसतं. मग आता तेव्हाचा हा जो संवाद होता की नाही तो कोड्यात टाकणारा असायचा सर्वसामान्य माणसाला. त्याला काही कळायचंच नाही, काय हातवारे करतायत, काय अंगविक्षेप करतायत, काय चाललंय हेच काही कळत नाहीये, पण गंमत तर बघायला मिळते की नाही. मग गमतीसाठी म्हणून हौशे नवशे तिथे कायमच जमा होत होते.
पण इथे एक लक्षात घेतलं पाहिजे की इतरांच्या दृष्टीने हा जरी खचित वेडाचार होता तरी लोकांच्या दृष्टीने संत हे एकतर उपेक्षेचे धनी तरी होतात, म्हणजे लोक त्यांना उपेक्षेचे धनी बनवतात, किंवा लोक त्यांना सरळ सरळ वेडे म्हणून लेबल लावून मोकळे होतात. पण इथे एक लक्षात घेतलं पाहिजे की त्या ज्या थोर विभूती असतात त्यांच्या दृष्टीने हे जगत जडतत्वाचं असल्या कारणाने ते पूर्णतः अज्ञानाने भरलेलं आहे. मग ह्या अज्ञानी जगतामध्ये त्या जडतत्वामध्ये आपल्याला आपण ज्या उन्मनी अवस्थेमध्ये आहोत त्यातून खाली आणणं हे या संत पुरुषांना कधीही आवडत नाही. आपण म्हणजे त्या सर्वसामान्य पातळीवरती येणं कधीही आवडत नाही. तरी त्यांचं अवतार कार्य काय आहे? अवतरलासी भूवर जड मूढ ताराय, अशा पद्धतीचंच हे अवतार कार्य. मग आता तुम्ही म्हणाल की महाराजांच्या चरित्रामध्ये ही गोपाळदास महंतांची कथा कुठून आली? कथा कुठून आली अशातला भाग नाही. महाराज आणि गोपाळदास महंत यांचा काय संबंध होता हे वारंवार आपण ह्या कथेद्वारे आपल्या लक्षात येईल, कारण तो सूक्ष्मातला संबंध होता. ते भावंड होती एकमेकाची. कुठून आलेली भावंड? तर त्या परमात्म्याकडनं आलेली भावंड. काल आपण विचार बघितलं की शेवटचा 77 म्हणजे तो 77वा जन्म आहे, 777वा मधला. तर त्या जन्मामध्ये परमात्मा त्यांना विचारतो की तुला चॉईस आहे, तुला जन्म घ्यायचा आहे का नाही, घ्यायचा असेल तर अवतार कार्यात जावं लागेल. मग ह्या चॉईसनी ही सगळी मंडळी आली होती, म्हणजे त्या परमतत्वातनं प्रगट झालेली होती. मग त्या परमतत्वा समानच त्यांचे सगळे व्यवहार असणार की नाही. पण इथे आल्यानंतर जो नरदेह धारण केलाय त्या नरदेहाद्वारे असं काही वर्तन करायचं की लोक, सर्वसामान्य लोक फटकूनच वागली पाहिजे. कारण लोक जवळ करण्यात काय अर्थ आहे, तो व्यापार करण्यात काय अर्थ आहे, त्यांच्या प्रपंचाचा व्यापार आपण तरी का करावा? कारण आपण परमार्थ मार्गाची पेठ लुटवण्यासाठी इथं जन्माला आलेलो आहोत, की जन्माला किंवा अयोनी संभवा म्हणून आलेलो आहोत. मग असं बघितलं पाहिजे, ह्या प्रत्येक संतांनी त्याच्या त्याच्या अंगणामध्ये हिरे माणकाची, मोत्याची, रत्नांची रास मांडून ठेवलेली होती. कसली होती ते रत्न माणकं, हिरे माणकं, मोती? तर ते अध्यात्माचे रत्न होते, साधनेची रत्न होती, ध्यानधारणेची रत्न होती. हा रत्नांचा बाजार मांडून ठेवला होता प्रत्येकाने आणि जवाहिर्या म्हणून ते संत तिथे बसलेले होते. पण दुर्दैवाची गोष्ट अशी होती की ते तिथून ते सगळं रत्न भांडार पाहत लोक जात येत होती.
पण त्या रत्नाकडे फक्त पाहूनच पुढे जात होती. एकालाही असं वाटत नव्हतं की अरे, ह्या तुमच्या पेढीवरच्या रत्नांचा भाव काय. ते ज्याला ती प्रज्ञा होती त्यांनीच ते भाव विचारला आणि त्यांनी भाव विचारल्यानंतर नुसतं रत्न नाही खरेदी केलं, त्यांनी त्या जवाहिरालाच म्हटलं की बाबा, त्या रत्नांबरोबर तू पण आम्हाला हवा आहेस कायमचा. म्हणजे हे जे तुझं भांडार आहे ते तर आम्हाला हवंच आहे, पण त्याच्याबरोबर तू जर असलास तर किती बहार येईल.